एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मानपाडा डोंबिवली येथील राहणाऱ्या स्वाती मंगेश पाटे या बत्तीस वर्ष गृहिणी कामानिमित्त कल्याण रेल्वे स्टेशन येथे रिक्षा पकडून मधुरिमा रामबाग येथे उतरल्या आणि त्यांच्याजवळ असलेली बॅग रिक्षामध्ये राहिल्याने त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशन येथे तक्रार केली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक भुजबळ तसेच पोलीस उपनिरीक्षक साळुंखे, पोलीस हवालदार संदीप महेंद्र पाटील, श्रीधर वडगावे, गंगाराम जाधव या संपूर्ण टीमने सीसीटीव्ही व तांत्रिकदृष्ट्या तपास करून M H zero five C G नऊ दोन सहा सहा रिक्षाचालक झाकीर हुसेन यांना पोलीस स्टेशन येथे बोलवून बॅगमध्ये असलेल्या दोन तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, महत्त्वाचे कागदपत्रे महिलेला सुखरूपरित्या परत केले असता पोलीस बांधवांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.